नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB मराठी संवादमध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आलेलो आहोत बुलढाणा येथे. इथे येण्याचं कारण असं आहे की महिलांचा जो सन्मान, महिलांच्या सुप्त गुणांना जो वाव देण्यासाठी आणि महिला व्यावसायिक आणि महिला स्वतःच्या पायावर कसा उभे राहील हाच प्रयत्न या कार्यक्रमाच्या माध्यमातून होणार आहे. तर आपल्यासोबत आदरणीय जयश्रीताई शेळके आपल्यासोबत आहेत आणि अतिशय सुंदर नियोजन या कार्यक्रमाचं आहे आणि उद्याला जो कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे रूपरेषा कार्यक्रमाची राहणार आहे. त्यांच्याकडून
या दिनांक चार, पाच आणि सहा तीन दिवस चार, पाच, सहा ऑक्टोबरला उद्यापासनं बुलढाणा जिल्ह्यामध्ये दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशनच्या माध्यमातून भव्य जिल्हास्तरीय महिला उद्योजक व बचत गट प्रदर्शनी ही होते आहे. उद्या चार तारखेला या बचत गट प्रदर्शनीचा एक मोठा भव्य दिव्य असा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आणि या उद्घाटन सोहळ्याला उद्घाटक म्हणून राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या अध्यक्ष आदरणीय रोहिणीताई खडसे, त्याचबरोबर प्रामुख्याने प्रमुख मार्गदर्शक म्हणून शिवसेनेच्या उपनेत्या आदरणीय सुषमाताई अंधारे आणि कार्यक्रमाच्या अध्यक्ष म्हणून काँग्रेसच्या राज्य प्रवक्ता हेमलताताई पाटील ह्या सगळ्या महिला उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर जिल्ह्यातल्याही सगळ्या सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील महत्त्वपूर्ण ज्यांनीचं योगदान आहे अशा सगळ्या महिलांचा समावेश या कार्यक्रमाच्या उद्घाटकीय सत्रामध्ये आहे. आणि उद्या त्या उद्घाटनाच्या कार्यक्रमामध्येच आपण काही कर्तृत्ववान महिलांचा सत्कारही करतोय. त्याचबरोबर काही महिलांना, बचत गटांना भांडवलही उपलब्ध उभे करून दिले जात आहे. मागील दहा वर्षापासून सातत्याने आम्ही या ठिकाणी बचत गटांची एक आर्थिक चळवळ म्हणून दिशा बचत गट फेडरेशन काम करते आणि त्या माध्यमातून दरवर्षी बचत गट प्रदर्शनी आयोजित केली जाते. मागील वर्षी मोठ्या प्रमाणात बचत गट प्रदर्शनीचं आयोजन केलेलं होतं. जवळपास दहा कोटींची उलाढाल तीन दिवसामध्ये या बचत गट प्रदर्शनीच्या माध्यमातून झाली होती. आणि यावर्षीचा सुद्धा प्रतिसाद जर आपण पाहिला तर जवळपास अडीचशेहून अधिक बचत गटांचे स्टॉल्स या प्रदर्शनीमध्ये लावण्यात आलेले आहेत. आणि तुम्ही जसं आधी सांगितलं की महिलांच्या विविध कलागुणांना वाव देण्याचं काम, त्यांच्यातली जी काही कौशल्य आहे ती त्यां त्यांची कौशल्य जगापुढे आणण्याचं काम आणि या माध्यमातून महिलांना कुठेतरी आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचं काम आम्ही करतोय. मला कल्पना आहे की हे सगळं खूप मोठ्या प्रमाणावर जरी वाटत नसलं तरीही काही महिलांच्या आयुष्यामध्ये निश्चितच एक चांगला बदल आपण घडवून आणतो. आणि मला आपल्याला सांगायला आनंद होतो की महाराष्ट्रामधली दुसऱ्या क्रमांकाची एक मोठी बचत गट प्रदर्शनी म्हणून दिशा बचत गट प्रदर्शनी ही नावारूपाला येते, याचा आम्हाला निश्चितच आनंद आहे आणि अभिमान आहे. आणि या बचत गट प्रदर्शनीमध्ये विविध प्रकारचे त्या ठिकाणी वस्तू, हस्तकलेच्या वस्तू, काही आयुर्वेदिक त्या ठिकाणी उत्पादने, शेतीविषयकच्या विविध त्या ठिकाणी शेतीशी संबंधित असलेल्या वस्तू असतील, विविध प्रकारची धान्य असतील, सेंद्रिय पद्धतीने पिकवलेली धान्य असतील, काही सेंद्रिय पद्धतीने बनवलेली काही खाद्यपदार्थ असतील, विविध प्रकारचे खाद्यपदार्थ, खाद्य जत्रा ही एक चांगल्या प्रकारची मेजवानी सगळ्या जिल्हावासींसाठी आहे. आपल्या सगळ्यांना आपल्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्या दर्शकांना आणि जिल्हावासियांना विनंती करेल की तीन दिवस ही बचत गट प्रदर्शनी आहे. आपल्या बुलढाणा या ठिकाणी बुलढाणा अर्बन रेसिडेन्सी समोर मलकापूर रोड बुलढाणा येथे या बचत गट प्रदर्शनीचा उद्या उद्घाटन समारंभ संपन्न होतो. पुढचे तीन दिवस ही एक मोठी पर्वणी, एक मोठी जत्रा या बुलढाण्यामध्ये भरणार आहे. आपण सगळ्यांनी आवर्जून अवश्य एक वेळ सहपरिवार सहकुटुंब या बचत गट प्रदर्शनीला भेट द्यावी ही नम्र विनंती.
तर या ठिकाणी नेहमी सातत्याने या ठिकाणी महिलांचं संगोपन असेल, महिलांचे विविध ज्या प्रश्नावर या ठिकाणी वाचा फोडण्याचं या ठिकाणी सातत्याने या जिल्ह्यामध्ये आपण या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी काम करता येईल. एखादा समुपदेशक संदेश काय देणार की आज या ठिकाणी महिला सुद्धा या ठिकाणी वेगळ्या दिशेची वाटचाल या ठिकाणी कुठेतरी महिलांच्या मनामध्ये या ठिकाणी निर्माण झालेली आहे की वेगळं वातावरण या ठिकाणी आलेलं, काय सांगणार?
नाही, नक्कीच एक लक्षात घ्या की महिलेमध्ये प्रचंड ताकद आहे. मग ती कोणतीही महिला असेल, शिक्षित असो अशिक्षित असो, कुठलीही महिला असली तरी ती ग्रामीण भागातली असू द्या, शहरी भागातली असू द्या, नोकरी करणारी असू द्या किंवा एखादी आमची शेतमजूर करणारी महिला असू द्या, महिला जगाच्या पातळीवर कोणतीही असली तरी तिच्या अंगी अनेक सुप्त गुण आहेत. प्रचंड तिच्यामध्ये ताकद आहे, प्रचंड तिच्यामध्ये ऊर्जा आहे. या महिलांनी मला असं वाटतं की नवरात्रही आता सुरू झाले, आजचा पहिली माळ आहे, आजची घटस्थापना आहे, घटस्थापनेच्याही मी सगळ्यांना शुभेच्छा देते. आणि या नवरात्रीच्या अनुषंगाने किंवा आमचा महिलांचा उत्सव आहे या अनुषंगाने एवढंच सांगू इच्छिते आपल्या सगळ्या प्रेक्षकांना, दर्शकांना की आपल्या महिलांमध्ये प्रचंड ताकद आहे, ऊर्जा आहे. महिला म्हणजे स्त्री ही शक्तीचं स्वरूप आहे आणि फक्त तिच्यातली ती शक्ती जर जागी झाली तर ती काहीही बदल करू शकते. तिला हवं ते त्या ठिकाणी ती बदल, परिवर्तन निश्चितच करू शकते आणि जो काही बदल महिला ठरवते तो निश्चितच चांगला असतो. त्यामुळे महिलांमधले असलेल्या गुणांचा स्वीकार करा, तिच्यामध्ये असलेल्या गुणांचं कौतुक करा आणि महिलांच्या पाठीशी, आपल्या कुटुंबातल्या असतील, समाजातल्या असतील, त्या सगळ्या महिलांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहा.